नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम. आजही सुरुवातीला मार्केट मंदीत राहील, त्यामुळे सुरुवातीला तुम्ही जर बाय ऑन डिप्स केलं तर तुम्हाला एक 60 ते 70 पॉईंटचा ट्रेड होऊ शकतो आणि त्याच्यानंतर मात्र पहिला एक तासाचा जो हाय पॉईंट आहे आणि पहिल्या तासाचा जो लो पॉईंट आहे त्याच्याकडे लक्ष ठेवायचं. जर लो पॉईंट तोडला गेला तर मंदी वाढेल आणि हाय पॉईंट तोडला गेला तर तेजी राहील. अशा पद्धतीने तुम्हाला नंतर ट्रेड करता येईल. पण डेटा खराब आहे. 89 लाख क्रूड जाऊन पोहोचले. 4.35 बॉन्ड यील्ड आहे. डॉलर इंडेक्स 104.80 आहे. सोनं 2299 डॉलरला पोचलं आहे आणि PCR 1 आहे. सध्या असं झालं आहे अमेरिकेमध्ये की गुड न्यूज ही बॅड न्यूज झाली आहे. म्हणजे जेवढ्या चांगल्या बातम्या येत आहेत त्यांनी ते लोक असा अंदाज करतायत की फेड आता जूनमध्ये रेट कट करणार नाही. मिडल ईस्टमध्ये संकट आहेच. ओपेक प्रोडक्शन कमी करणार आहे. जे प्रोडक्शन कट केलेलं आहे ते तसंच चालू ठेवण्याची शक्यता आहे. आणि छोटे छोटे देश जे क्रूडचा सप्लाय वाढवत आहेत त्यांना सक्त ताकीद दिली जाणार आहे की तुम्ही क्रूडचा सप्लाय वाढवू नका. आत्ता नुकती तैवानमध्ये मोठा भूकंप झालेल्याची बातमी येऊन थडकते आहे. त्याचे परिणाम आपण मार्केट सुरू झाल्यानंतर पाहू शकतो. मिडल ईस्टमध्ये संकट चालूच आहे आणि त्यामुळे क्रूडचा भाव काही खाली येत नाही. पण अगदी 1-to-1 relationship आपली आता अमेरिकन मार्केट बरोबर नाही, कारण जगामध्ये जिथे जिथे मंदी चालू आहे त्याच्या उलट पक्षी भारतामध्ये करोनानंतर करोनाचा परिणाम घालवण्यासाठी उचललेली पावलं हे पाहता करोनानंतर भारतामध्ये ग्रोथ चांगली आहे.
आज श्रीराम प्रॉपर्टीला 446.79 कोटीची टॅक्स पेनल्टी ऑर्डर मिळाली आहे, त्यामुळे वाईट परिणाम होईल किंवा मंदीत जाईल. EASF यांना कॅटेगरी 1चं लायसन्स मिळालं आहे, ते फॉरेन एक्सचेंजमध्ये आता ऑपरेशन करू शकतात. HCL टेकच्या आर्मनी 49% स्टेक 172.5 मिलियन डॉलरला डायव्हेस्ट केला आहे. आशियाना हाऊसिंग. आशियाना हाऊसिंग त्यांनी गुरुग्रामचं जे प्रोजेक्ट होतं ते 440.32 कोटीला विकलं. हे प्रोजेक्ट 3.77 लाख स्क्वेअर फूटचं होतं. अनुपम रसायन, त्यांनी 90 बिलियन डॉलर्स म्हणजेच 743 कोटीचं लेटर ऑफ इंटेंट साईन केलं आहे जॅपनीज मल्टीनॅशनल बरोबर. त्यामुळे अनुपम रसायन तेजीत राहू शकतं. बायोकॉन ब्रँडेड फॉर्म्युलेशन बिझनेस, त्यांनी एरिस लाईफ सायन्सला 1242 कोटीला विकला आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री आहे 1623 कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे 1953 कोटीची. अल्ट्राटेक सिमेंट तेजीत राहू शकतं, कारण त्यांनी तमिळनाडू आणि छत्तीसगडमध्ये 5.4 मेट्रिक टन पर ॲनम याचे दोन नवीन ग्रीनफील्ड कपॅसिटीचे प्लांट ॲड केले आहेत. 32,400 कोटी रुपये गुंतवणार आहेत. एकंदर कपॅसिटी 151.6 मेट्रिक टन होईल. धनलक्ष्मी बँक. धनलक्ष्मी बँकेचे डिपॉझिट्स 6.8% वाढले आहेत, ते 14,259 कोटी झाले. ॲडव्हान्सेस 5.6 टक्क्यांनी वाढली आहेत, ती 10,409 कोटी झाली आहेत. आणि सोन्याच्या अगेन्स्ट जे कर्ज दिलं जातं ते 24.9 टक्क्यांनी वाढलं आहे, 2839 कोटी झालं आहे. त्यामुळे धनलक्ष्मी बँक तेजीत राहू शकते. हिंदुस्तान झिंक.
हिंदुस्तान झिंकच्या बाबतीत चांदीचा भाव वाढतोय म्हणून तेजीत राहण्याची शक्यता आहे, पण त्यांचं जे उत्पादन आहे ते मात्र कमी झालं आहे. 1% उत्पादन कमी झालं आहे. YOY बेसिसवर 299 किलो टन एवढं उत्पादन कमी झालं आहे आणि रिफाईंड प्रोडक्शन 1% वाढलं आहे. त्यामुळे हिंदुस्तान झिंक काय करताय, चांदीमुळे तेजीत पण बाकी मंदीत अशी अवस्था आहे. नाल्कोचं मेटल उत्पादन 4.63 लाख मेट्रिक टन झालं आहे. विक्री 4.7 लाख मेट्रिक टन झाली आहे. मॉईलचं प्रोडक्शन 35% वाढलं आहे, ते 17.56 लाख टन झालं आहे. विक्री 30% वाढली आहे, ती 15.36 लाख एवढी झाली आहे. नॉर्थ अमेरिकेची क्लास 1 ट्रकची जी विक्री आहे ती कमी झाली आहे, 25,700 युनिटवरनं 17,300 युनिट एवढी झाली आहे. त्यामुळे याचा परिणाम भारत फोर्जवर होतो. निफ्टीचा लॉट आता पूर्वी 50चा होता, आता 25चा करण्यात आला आहे. हा बदल 26 एप्रिलपासून केला जाईल. रामको सिमेंट, ओरिसाचं ग्राइंडिंग युनिटमध्ये त्यांनी कमर्शियल प्रोडक्शन सुरू केलं आहे. त्याची capacity 1.8 metric ton per annum एवढी आहे. करूर वैश्या बँक, करूर वैश्या बँकेने PC ज्वेलर्सची सेटलमेंट मान्य केली आहे. SRM याचं आज लिस्टिंग होणार आहे. कोणते शेअर तेजीत राहतील, कोणते शेअर मंदीत राहतील हे आज आपण पाहू शकतो. पण त्याचबरोबर 22,240, 22,169, 22,281 आणि 337 22,337 या चार लेव्हलला थोडं थोडं तुम्ही खरेदी करू शकता आणि जर खरेदी करायला मिळालं तर 22,493 या लेव्हलपासून 22,500पर्यंत बाहेर पडा. तसंच बँक निफ्टी 47,069 ते 46,940 या लेव्हलला मिळाला तर घ्या आणि 47,671 ते 47,788 या लेव्हलला बाहेर पडू शकता. तेजी कुठल्या शेअरमध्ये राहील तर UltraTech cement, MOIL, Anupam Rasayan, Ashiana housing, Zaggle ZAGGLE, Balkrishna industry, Samhi hotel, SAMHI, Nalco, Som distillery, Latent View, ONGC, Oil India, Selan exploration, HOEC, KPR Mills, Hindustan Zinc, Oil India, Angel, Sona BLW, Shriram finance, ICICI Lombard, SRF, Ashiana housing आणि अनुपम रसायन. तर मंदीमध्ये मात्र शॅलेट हॉटेल, शॅलेट हॉटेलनी QIP केला आहे, पण माझ्या आठवणीप्रमाणे शेअरची किंमत 822 रुपयाच्या आसपास आहे आणि त्यांनी QIP 792च्या भावाने केला. त्यामुळे शॅलेट हॉटेलमध्ये मंदी, इन्फोसिस मंदीत, श्रीराम प्रॉपर्टी मंदीत, गोपाल स्नॅक्सचा रिझल्ट खराब आलाय म्हणून मंदीत, BPCL HPCL crude वाढलाय म्हणून मंदीत, भारत फोर्ज क्लास 8 ट्रकची विक्री कमी झाली आहे, धनलक्ष्मी बँक आणि ॲक्सिस बँक. मी 13 आणि 14 तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ऑफलाईन आहे, ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची आहे त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही कोर्सविषयी चौकशी करू शकता. अजून तरी 22,000, 22,200 हा स्टॉप लॉस पकडून बाय ऑन डिप्सची स्ट्रॅटेजी घेऊ शकता. मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर वीकनेस आढळत नाही, काही प्रमाणात वीकनेस आहे. 300 पॉईंटपर्यंत साधारण 300 325 मार्केट सुरुवातीला डाऊन जाऊ शकतं, म्हणजेच मंदीत जाऊ शकतं. तिथून मात्र कव्हर होईल, पण त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे पहिल्या तासाचा लो तोडताय का हे पाहायला पाहिजे, किंवा पहिल्या तासाचा हाय, आणि मग त्याप्रमाणे तुम्ही पुढचं तुमचा निर्णय जो काय असेल तो घेऊ शकता. बघूया तरी काय होत आहे. नमस्ते.